मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. त्यांनी आधी उपचारांनाही नकार दिला होता, पण मराठा समाजाच्या आग्रहास्तव त्यांनी उपचार घेतले. पण आता त्यांच्या या आंदोलनाबाबत प्रकाश आंबेडकर यांनी मोठं विधान केलंय. जरांगे यांच्या जीवाला धोका असल्याचा संशय व्यक्त करत प्रकाश आंबेडकर यांनी जरांगेंना दिली जाणारी औषधं, ज्यूस, पाणी तपासण्याची मागणी केली होती. याबाबत वर्ध्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांना पत्रकारांनी विचारलं तेव्हा त्यांनी मोठं विधान केलंय. जरांगेंचं आंदोलन यशस्वी झालं तर राजकीय उलथापालथ होऊ शकते अशी शक्यता असल्याने आपण तो संशय व्यक्त केल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय.
एवढी वर्ष चळवळीचा अनुभव असल्यानंतर आणि जरांगे पाटील यांचं आंदोलन जर सक्सेस झालं तर सत्तेमधली आणि राजकारणामधली जी उलथापालथ होईल ही भयंकर असेल. आणि ते लक्षात घेता ते होऊ नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न केला जाईल. तो प्रयत्न यशस्वी होऊ नये म्हणून ती जबाबदारी मी गव्हर्नमेंटवरती हे केली की त्यांना मेडिकल ट्रीटमेंट जी दिल्या जाते, औषध दिलं जातं, ते ज्यूस दिला जातो, जेवण दिलं जाते, पाणी दिलं जाते, त्याच्यावरती आपण असणारा चेक ठेवावा. हे एका असं म्हणता येईल त्याच्यामध्ये की बरीच जणं ॲक्सिडेंटमध्ये गेली, अचानकपणे मेली, असं या देशामध्ये घडलेलं आहे. आणि गेल्या 40 वर्षामध्ये अशी बरीच केसेस मी बघितलेली आहे. त्याच्यामुळे एक प्रिकॉशन म्हणून मी गव्हर्नमेंटला वॉर्न केलं, त्याच्या पलीकडे काही नाही.
शासनाने आपल्या सूचनेची असं काही आपलं ऑब्झर्वेशन आहे.
हा नाही, तिथे जे काही काय जे जाऊन आले, बघून आले, त्याच्यात एका दोघांनी फोन करून बघा तुम्ही सुरक्षा केल्या बरं झालं, सरकारने बरंच काही तिथलं नियंत्रण केले असं दिसतंय.
सरकारने बोलावलेलं विशेष अधिवेशन, जरांगेंना वाढता पाठिंबा या पार्श्वभूमीवर प्रकाश आंबेडकर यांनी असं विधान का केलं याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.